Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड'मध्ये रोड सेफ्टी मॅरेथॉन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे रोड सेफ्टी मॅरेथॉन पार पडल्या. आरटीओ कार्यालय कराड व रणजित पाटील मित्र परिवारानं मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत रस्ता सुरक्षा संदेश देत दोन हजारांपेक्षा जास्त नागरिक धावले. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रस्ते सुरक्षा संदेश देण्यासाठी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याची प्रतिक्रिया रणजित पाटील यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आज साहेबांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात आर टी ओ सुरक्षा मॅरेथॉन तर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. त्या स्पर्धेला कराड शहरातील व कराड तालुक्यातील सर्व अ, क्रीडाप्रेमींनी व क्रीडा रसिकांनी भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्य धन्य आभार. आज इथं आपण सुरक्षा मॅरेथॉनच्या तर्फे मी शपथ घेतो की आपण शपथ घेतलेली आहे की जनजागृती करून रस्ता सुरक्षेसाठी मी हेल्मेट वापरणार, मी अ, मद्यपान करून गाडी चालवणार नाही, मी सीट बेल्ट लावणार, त्याशिवाय गाडी चालवणार नाही. अशा भरपूर गोष्टीची इथं आपण कमीत कमी तीन ते चार हजार लोकांना कराड शहरातील आपण आज शपथ घेऊन इथं शपथ दिलेली आहे की रस्ता सुरक्षेसाठी आपण अ, सगळ्यांनी सहकार्य करून नियमाचे पालन करावे.
रस्ते सुरक्षेसाठी संदेश देण्यासाठी मॅरेथॉन पार पडला असून रस्ते सुरक्षेचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा असल्याची प्रतिक्रिया आरटीओ अधिकारी यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस या शासनानं दिलेल्या निर्देशानुसार वेगवेगळ्या प्रबोधनात्मक गोष्टींद्वारे समाजमन जागृत करणं आणि समाजाला वाहन वापरण्याच्या संदर्भानं एक शिस्त लावणं, ह्या अनुषंगानं आजची ही मॅरेथॉन कराड उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व रणजित नाना मित्रपरिवार कराड यांच्या माध्यमातनं घेतलेली आहे. कराडकरांनी जो ह्या मॅरेथॉनसाठी प्रतिसाद दिलेला आहे हा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. अतिशय कमी वेळाच्या नोटीसमध्ये कराडकरांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे आणि कराडकरांच्या या स- स्पर्धात्मक उपक्रमामध्ये सहभागाबद्दल आम्ही केवळ स्पर्धक म्हणून नाही तर ते सुरक्षा दूत या नात्यानं आम्ही त्यांच्याकडे बघतोय. ते स्वतः सजग होतीलच आणि त्याबरोबर समाजालाही सजग करतील.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.